होणार सून मी ह्या घरची मालिकेतून अभिनेता शशांक केतकर घराघरात पोहोचला. पहिल्याच मालिकेने लोकप्रियता मिळवून दिल्यानंतर शशांक हे मन बावरे मालिकेत दिसला होता. या मालिकेत त्याने अभिनेत्री मृणाल दुसानीसबरोबर स्क्रीन शेअर केली होती. हे मन बावरेमधील शशांक आणि मृणालची जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. या मालिकेत शशांकने सिद्धार्थ तर मृणाल अनुच्या भूमिकेत दिसली होती. आता चार वर्षांनी ही जोडी आपल्याला पुन्हा एकत्र पाहायला मिळालेली आहे. शशांकने त्याच्या इंस्टाग्रामवरून वरून मृणाल बरोबरचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोला त्याने दिलेल्या कॅप्शनने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सिद्धार्थ अनुला भेटायला मृणाल दुसानीस welcome back. हे मन बावरे ही मालिका संपूर्ण चार वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो, अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते. आजही मग मंडळी ही जोडी पुन्हा बघायला आवडेल का, असं कॅप्शन शशांकने या पोस्टला दिलं आहे. त्याच्या या पोस्टमुळे मृणाल आणि शशांक पुन्हा टीव्हीवर एकत्र काम करणार करताना दिसणार का, असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. हे मन बावरे मालिकेनंतर मृणाल मनोरंजन विश्वापासून दूर होती. लग्नानंतर ती पतीबरोबर अमेरिकेला स्थायिक झाली होती. त्यानंतर आई झाल्याने तिने कामातून काही वेळ ब्रेक घेतला होता. आता तर चार वर्षांनी मृणाल दुसानीस पुन्हा भारतात परतली आहे. लवकरच ती कमबॅक करणार असल्याची चर्चा मिळणार आहे. मृणालने माझिया प्रियाला प्रीत कळेना, असं सासर, सुरेखबाई, तू तिथे मी या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटा परत, धन्यवाद.